नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुमचं माझ्या ganeshbazarbhav YouTube चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल सोयाबीनचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे.
दो बोलो 44 2, 44 2, 11 12 15 16 17 18 19 20 21 22 25 26 27 28 29 30 31 32 33 35 36 37 38 39 40 41 42 43 50 भैया रुपया 51 53 54 55 56 57 58 59 44 59 44 59 60 60 रुपये संपलं. 44 60 एक करा.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4460 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी बघा अशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 4438 रुपयापासून ते 4460 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 4200, 4250 ते 4331 रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच सोयाबीन बिजवाई असेल तर 4471 रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे 1400 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.